Ladki Bahin योजनेअंतर्गत तुम्ही जर ई केवायसी केलेली असेल तर तुम्ही केलेली ई केवायसी पूर्ण झालेली आहे का नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर कसे चेक करायचे ते एक मिनिटामध्ये सांगतो. लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईट वरती यायचं आहे. त्यानंतर या बॅनर वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार क्रमांक म्हणजेच ज्यांचं स्टेटस चेक करायचं आहे त्यांचं आधार क्रमांक टाका, कॅप्चर टाका, मी सहमत आहे यावरती टिक मार्क करा आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचं मेसेज दाखवलं जाणार आहे. या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच ई केवायसी या अगोदरच पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे ई केवायसी चे स्टेटस चेक करू शकता.